महाराष्ट्राचं आराध्य दैवत असलेल्या विठ्ठलाच्या दर्शनासाठी आज भाविकांची मांदियाळी पंढरपुरात दिसून येते. अशात साईबाबांना विठ्ठल स्वरूप मानणाऱ्या भाविकांनी शिर्डीत दर्शनासाठी अलोट गर्दी केली आहे. shirdi माझे पंढरपूर ही आरती साईबाबा मंदिरात नित्यनियमानं म्हटली जाते. त्याचीच प्रचिती आज झालेल्या भाविकांच्या गर्दीतून दिसून येते. साईबाबा संस्थाननेही एकादशीचं महत्त्व लक्षात घेता शिर्डीत येणाऱ्या भाविकांसाठी 15 टनाची साबुदाणा खिचडी आणि शेंगदाण्याचं झिरक प्रसाद स्वरूपात बनवलंय.
मी कोल्हापूरहून आलो होतो. खरं म्हणजे आज ashadi ekadashi, पंढरपूरला खूप प्रचंड गर्दी असते, पण मी साईबाबांनाच विठ्ठल विठ्ठल असं समजून मी आज साईच्या दर्शनासाठी शिर्डीला आलो. खूप छान दर्शन झालं सकाळी आणि दर्शनानंतर मग म्हटलं प्रसाद घ्यावा. ashadi ekadashi निमित्त उपवास असतो आणि त्या निमित्ताने इथं केलेली खिचडी आणि त्याच्याबरोबर असलेले शेंगदाण्याचं सार हे खरंच उपवासासाठी योग्य असा आहार या ठिकाणी मिळाला. अनेक लोक, अनेक भक्त या ठिकाणी उपवासाचं हे घेऊन खिचडी घेऊन जात आहेत आणि सगळे आनंदाने आणि व्यवस्थित आहेत आणि अभिमान वाटतो की अशा पद्धतीने अन्नदानाचा कार्यक्रम उपवासा दिवशी सुद्धा shirdi या ठिकाणी होतो.
साईबाबा संस्थानही आषाढी एकादशीला विठ्ठलाची प्रतिमा समाधीवर ठेवत त्याचं पूजन करत साईबाबांच्या मूर्तीला तुळशीची माळ आणि सुवर्ण आभूषणं चढवतं. एरवी वर्षभर साईबाबांना फुलांची माळ घातली जाते, मात्र फक्त आषाढी एकादशीलाच बाबांना तुळशीची माळही घातली जाते. शिर्डीला येणाऱ्या भाविकांचा असलेला उपवासाचा दिवस लक्षात घेऊन साई संस्थानच्या प्रसादालयात आज दिवसभर साबुदाण्याची खिचडी आणि झिरक हेच जेवण म्हणून ठेवण्यात आलंय. त्यासाठी 7 टन साबुदाणा, 5 टन शेंगदाणा, 3 टन बटाटा, 1.5 टन तूप आणि हिरवी मिरची वापरली गेली आहे. आज आषाढी एकादशीच्या निमित्ताने रात्री भगवान विठ्ठल रखुमाईची प्रतिमा ठेवून साईंच्या रथाची मिरवणूक काढण्यात येणार आहे.